आंखों से अपनी संकल्प।
मी नगरसेवक पदाचा फॉर्म भरलाय. त्यांना वाटतंय की हा माघार घेईल. मला त्यांना एकच सांगायचंय, माघार घेणं आमच्या रक्तात नाही, आमच्या बापानं आम्हाला स्वाभिमान शिकवलाय. हार होईल, जीत होईल, पण आमच्या रक्तात लढणं. मला तुम्हाला फक्त एकच सांगायचं, यावेळेस तुमची सीट गेलीच म्हणून समजा, कारण जनतेनं ठरवलंय की यावेळेस परिवर्तन करायचंय.
नमस्कार, मी बाळासाहेब सखाराम गिधाड, राष्ट्रीय जनमंच पक्ष प्रदेश उपाध्यक्ष. आमच्या पक्षाचा आदेश आहे की आपण या म्हणजे योगायोगानं आपली ओबीसी पुरुषासाठी जी जागा निघलेली आहे, तर ओबीसी पुरुषासाठी जी जागा असल्यामुळं जो ओबीसी घटक आहे राहता शहरातला, त्याच्यामध्ये माझ्या समाजाची दोन नंबरची मतदारसंख्या आहे ओबीसीतला, म्हणजे मी दोन ओबीसीचा दोन नंबरचा भाऊ आहे. तर पक्षाचा आणि गेल्या गेल्या पंचवीस दोन हजार एक ते आजपर्यंत मी चळवळीत काम केलं. फुलेशाहू आंबेडकर विचारधारेचा मी ताईत आहे, कारण मी जे ते वारसा जपत आलोय आज जे जनतेला माहिती आहे. आणि ओबी आमचे जे चळवळीचे जे लोक आहे, जे मतदार आहे, छोटे छोटे पक्षाचे जे लोक आहे, त्या चळवळ जिवंत राहण्यासाठी की आपण तिथे जे जाणारे माणसं आहे, जे कोणी आता प्रस्थापित पक्षाचे जे उमेदवार आहे ते जाणारे माणसं आहे, ते काही चळवळीचे कॅन्डिडेट नाही, त्यांचा अजून कॅन्डिडेट पण फायनल नाही. पण स्वाभिमानाची लढाई, कारण जे आपण स्वाभिमानी जे जनतेसाठी माझी उमेदवारी मी आजपासून डिक्लेअर करत आहे राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या वतीनं. मला पक्षाचा आदेश आहे, कुठले जेवढे होईल तेवढे शक्य करा, नाही झालं तर एक उमेदवारी अध्यक्षपदाची होईना आपण ती लढली पाहिजे. स्वाभिमानी जनतेला आपण पर्याय दिला पाहिजे. म्हणून आपण आज मी माझी उमेदवारी आजच्या तारखेला, म्हणजे आज अकरा अकरा तारीख आहे दोन हजार पंचवीस, तर मी या साईबाबाच्या नगरीमधून मी माझी उमेदवारी राहता नगर परिषदेसाठी अध्यक्षपदाची उमेदवारी डिक्लेअर करत आहे. आज फुलेशाहू विचारधारेचा जो कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी मी माझ्या माझ्या दोन हजार सोळाला मी दोन पक्ष दोन सीटं लढवले होते, एक नंबर आणि चार नंबर. माझ्या दोन दोन सीटाला एक सीटाला चार सातशे चाळीस मतं पडलेले आहेत, ते विजय झालेलं आहे. आणि दुसरं सीट माझं दोन नंबर राहिलेलं, त्याला चारशे सहासष्ट मतं आहे. तीच जर संख्या पाहिली माझे दोन नंबर दोनच वाढायची तर ती बाराशेच्या पुढे जाते. आणि माझ्याबरोबर जो आपण म्हणजे एक ओबीसीचा जो खाल्ला घटक आहे, म्हणजे माझ्यापासून जो तिसरा नंबरचा आणि जो खाल्ला घटक आहे जो ज्याच्यामध्ये सगळे समाजाचे लोक असतील, तेली असेल, तांबोळे असेल, धोबी, नाईक, म्हणजे इतर कुठले म्हणजे जे ओबीसीचा जो छोटा छोटा घटक आहे त्यांचा पण मला पाठिंबा मिळू शकतो. प्रस्थापितामध्ये ते दोन्ही पक्षावर जे लोक नाराज आहे ज्या कॅन्डिडेटवर, आता जे समोर चेहरे येतात ते काही लोक त्यांच्यावर नाराज आहे, त्या नाराजीचा मला फायदा होऊ शकतो. कारण आमच्या राहत्याचं समीकरण वेगळं आहे, भल्या भल्यांना राहता शहर उमजलेलं नाही, तर राहता शहर मला नगराध्यक्ष म्हणून स्वीकारू शकतं हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि चळवळीचे जे छोटे छोटे पक्ष आहे हे मला साथ देण्यास तयार आहे, त्यांच्याकडे काही कॅन्डिडेट तयार आहे, त्यांचे काही माझे मिळून मी माझा पॅनल उभा करू शकतो. आणि ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा समत्याचा विचार घेऊन सत्यासाठी संघर्ष म्हणून आपला आपण गुलाल समत्याचा गुलाल घेऊन आपण राहता नगर परिषदेचा विजय मिळू शकतो. आणि माझ्या कार्यकाळामध्ये मी राहता शहरामध्ये ब्युटी तत्वावर जे मानलेलं आपलं कॉम्प्लेक्स आहे त्या शहरात त्या कॉम्प्लेक्सला मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलेलं आहे. माझ्या प्रभागात मी अनेक छोटे मोठे कामं केलेले आहे. आता धक्कातंत्र जर म्हणलं तर तुम्हाला सांगतो सत्तावीस ऑक्टोबरला जे आपल्या नदीला अति पाणी आलं होतं कातनाल्याला, त्या कातनाल्याला अति पाणी आल्यामुळं जे बनातून पिंपळ रोडला जो जोडणारा रस्ता आहे त्या रस्त्याचा पूल वाहून गेला होता. प्रस्थापित एक महिन्यापासून ते लोक आपले गा म्हणजे सर्वसाधारण लोक आपले जाय करत होते, ते जाणारे येणारे लोक कोणी ते प्रस्थापित पुढे त्या रस्त्याकडे बघितलं नाही. पण मला वीरभद्र महाराज ज्यावेळेस चार तारखेला यात्रा आली आणि मी सहज बघायला आलो तर ती परिस्थिती पाहिली आणि माझ्या लक्षात आलं. मग मी ते मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि ते निवेदन दिल्यानंतर त्यांना अल्टिमेटम दिला की बस सर, माझ्या लेटर पॅडवर निवेदन दिलं, त्यांना सांगितलं की हे आठ दिवसात जर काम नाही झालं तर त्याचा उग्र स्वरूपात त्याचं मी आंदोलन केले जाईल. आणि त्यांनी बी मुख्य अधिकारीचे मी या माध्यमातून आभार मानतो, कारण त्यांनी माझ्या निवेदन निवेदनाची दखल घेऊन आठ दिवसाच्या आतमध्ये तो रोड चालू करून दिला आणि सर्वसामान्य जनतेला तो आज येण्या जाण्यासाठी रात तो, कारण बनातल्या लोकांना तो रोड अत्यंत राहता शहराला जाण्यासाठी जवळ आहे. पलीकडले जे आपले दोन नंबर वार्ड मधले जे काय आपले त्या प्रभागाचे लोक आहेत त्यांना शिर्डीत दळण वळणासाठी तो रोड जवळ आहे. अत्यंत उत्कृष्ट काम झालं, म्हणजे हे माझ्या कामाची पावती आहे आणि मी अनेक दिवसापासून समाजामध्ये काम करतो. नक्कीच चळवळ आणि फुले शाहू आंबेडकर विचारधारेला धरून तर नक्कीच मी ह्या निवडणुकीमध्ये विजय संपादित करू शकतो, एवढीच अपेक्षा मी राहत्या शहरवासियांच्या वतीनं. आणि खरं जे फुले शाहू आंबेडकर स्वाभिमानी जी जनता आहे, प्रस्थापित उमेदवारापेक्षा सामान्य माणसाला मला स्वीकारतील एवढी माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय मल्हार, जय साईराम.